बीज रुजे मातीत, बीज अंकुरे मातीत, जन्म मायेच्या पोटी, जन्म मायेच्या पोटी, नाळ जोडली मातीत. सर्वप्रथम माझ्या सर्व आदरणीय शेतकरी बांधवांना जागतिक मृदा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांच्या माहितीप्रमाणे वाढत्या लोकसंख्येमुळे, वाढत्या प्रदूषणामुळे, अतिरेक वृक्षतोडीमुळे, वाढत्या प्लास्टिकच्या वापरामुळे व अतिरेक खतांच्या वापरामुळे मृदेचा ऱ्हास होऊ लागला व या सर्वांचा विचार करून संयुक्त राष्ट्राच्या संघेत दिनांक 5 डिसेंबर 2013 रोजी मृदेचा विचार करून जागतिक मृदा दिवस साजरा करण्याचा निर्णय करण्यात आला व त्या दिवसापासून आजही 5 डिसेंबर रोजी जागतिक मृदा दिवस साजरा होत आहे. तर मित्रा, सर्वांना माहीत आहे की आपला उठण्यापासून तर रात्रीच्या झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते, अशा या सर्व गोष्टी आपल्या मातीतूनच पूर्ण होत असतात. अन्न, वस्त्र, निवारा व औषधे अशा आपल्या ज्या गरजेच्या गोष्टी असतात, यासुद्धा आपल्या मातीतूनच मिळत असतात. म्हणून आपल्या मातीला वाचवणे खूप आवश्यकता आहे. म्हणून आपण सर्वांनी आपल्या मनापासून निर्धार करून मातीचे संगोपन करावं ही विनंती.